तर कसं काय यवतमाळकर, माझं नाव सौरभ आणि मी आपलं स्वागत करतो यवतमाळ सिटीच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जसं की तुम्ही माझ्या मागे बघू शकता, हे उज्जैनचं mahakaleshwar मंदिर आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण उज्जैनच्या mahakaleshwar मंदिराची संपूर्ण माहिती आणि इतिहास जाणून घेणार आहोत. सोबतच आपण इथली भस्म आरतीसुद्धा करणार आहोत आणि तुम्हाला डायरेक्ट दर्शन या व्हिडिओच्या मार्फत होणार आहे, म्हणून व्हिडिओला पूर्ण पहा. सोबतच जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं मित्रो, तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करून द्या, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील आणि कमेंटमध्ये जय श्री महाकाल नक्की लिहा. मित्रो, यूट्यूबवर काय कुठेच तुम्हाला जे मी आजच्या व्हिडिओमध्ये जे महाकालेश्वरचं दर्शन करवणार आहे ते मिळणार नाही. त्याचं कारण म्हणजे एक की मोबाईलला पूर्णपणे mahakaleshwar मंदिरात बंदी आहे. मंदिराच्या आतमध्ये दर्शन जा करायला जायच्या आधीच तुम्हाला मोबाईल बाहेर जे आहे लॉकरमध्ये ठेवावे लागतात आणि त्याची पावती दाखवूनच तुम्हाला आतमध्ये एंट्री मिळते. आपण mahakaleshwar कॉरिडॉरमधून एंट्री करणार आहे. तुम्हाला माहित आहे का, महाकालेश्वरला जोपर्यंत महाकालचा बुलावा येत नाही तोपर्यंत कोणताही भक्त दर्शनाला जाऊ शकत नाही. त्याची कितीही इच्छा असो किंवा तो किती धनवान असो किंवा पैसेवाला असो, प्रॉब्लेम ते नाही आहे. प्रॉब्लेम अशी आहे की जोपर्यंत तुम्हाला महाकालचा बुलावा येत नाही तोपर्यंत तुमचं दर्शन होणार नाही. ते कसं, त्याची एक गोष्ट मी माझ्या स्वतःच्या एक्सपिरियन्सनुसार सांगतो. बघा, एकोणीस तारखेला म्हणजे एकोणीस मार्चला माझे मित्र आहे ना दर्शनाला गेले होते महाकालेश्वरच्या. त्यांनी मला सुद्धा म्हटलं की चल आपण जाऊ, पण तेव्हा माझं जाणं झालं नाही. तेव्हा दोन तीन असे रिझन्स माझ्यासमोर होते. पण त्याच्या चार ते पाच दिवसानंतरच मला अचानक महाकालेश्वरला जायची इच्छा झाली आणि मित्र हो, मी इथून डायरेक्ट अमरावती गेलो. अमरावतीला रात्री साडेआठ वाजताची बस आहे, आठशे रुपये तिकीट आहे आणि त्या बसनं मी सरळ दुसऱ्या दिवशी महाकालेश्वरला पोहोचलो. आणि आज करणार आहोत आपण महाकालेश्वर उज्जैनचं दर्शन. उज्जैनच्या mahakaleshwar मंदिरात जर तुम्ही गेले तर सकाळी चार वाजताची भस्म आरती केल्याशिवाय वापस येऊ नका, कारण असं म्हणतात की महाकालेश्वरची जी भस्म आरती आहे खूप सुद्धा पावन असते. आणि खूप लोक असे सुद्धा म्हणतात की महाकालेश्वरची जी भस्म आरती होते त्याला जी राखड यूज केली जाते ती स्मशान घाट घाटातली असते. तर हे नेमकी स्मशान घाटातलीच असते का याची सुद्धा माहिती आपण जे या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, म्हणून व्हिडिओला पूर्ण पहा. सोबतच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भस्म आरतीसाठी मित्र तुम्हाला ऑनलाईन आणि ऑफलाईन माध्यमातून जे आहे बुकिंग करावे लागतात आणि फक्त दररोज शंभर लोकांनाच, जे शंभर लोक नशीबवान असते त्यांनाच भस्म आरतीसाठी उपस्थित राहता येतं. त्यासाठी तुम्हाला अडीचशे रुपयाची पावती काढायची आहे आणि ऑनलाईन माध्यमातून सुद्धा तुम्ही हे बुकिंग करू शकता. ते कसे करायचे आहे ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सो-, समोर सांगणार आहे. तर मित्र जास्त वेळ न करता चला जाऊया आपण महाकालेश्वरच्या दर्शनाला. आता मित्रो आपण ज्या ज्या साईडने मी चाललो आहे हे आहे उज्जैनचं mahakaleshwar कॉरिडॉर आणि या साईडला संपूर्ण असं एक मोठं गार्डनसारखं बनवलेलं आहे. जसं शेगावला आनंद महासागर होतं ना, त्यासारखं इथं उज्जैनला एक मोठं कॉरिडॉर आहे जिथे भगवान शंकर यांचे वेगवेगळे रूप आणि वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या इथे दाखवण्यात आलेल्या आहे. सोबतच खूप सुंदर असं गार्डन आहे. तर या गार्डनला व्हिजिट करायच्या आधीच तुम्ही जाऊन दर्शन करून घ्यायचं, कारण दर्शनाला तुम्हाला चार ते पाच तास लागू शकते आणि हे गार्डन खूप मोठं आहे. तर मी रिकमेंड करेल की संध्याकाळच्या टाईमला तुम्ही हे दर्शन घ्या. आम्ही तर सकाळचं, अ, दर्शन करतोय आणि मला दर्शनाला सुद्धा पाच घंटे लागले होते आणि त्याच्या मागं पण खूप एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे, ती सुद्धा मी तुम्हाला सांगतो. तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशा वेगवेगळ्या इथे भगवान शंकर यांच्या मूर्त्या आहे आणि भगवान शंकरांनी ज्या लीला केलेल्या आहेत प्रत्येकाला रेफरन्स देऊन देऊन तिथे एक एक जे आहे मूर्ती बनवण्यात आलेली आहे आणि खूप सुंदर असं हे उज्जैनचं mahakaleshwar कॉरिडॉर आहे. तर नक्कीच इथे जाऊन एक वेळा व्हिजिट करा आणि इथलं संपूर्ण फिरा, तुम्हाला खूप जास्तच वेगळी मजा येईल. मित्रो, मी तुम्हाला जे आहे mahakaleshwar मंदिराची थोडीशी जे आहे माहिती सांगून देतो, इतिहास सांगून देतो. mahakaleshwar ज्योतिर्लिंग हे हिंदू मंदिर असून भगवान शिव यांना अर्पण केलेले आहे. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे आणि तीर्थक्षेत्रांमध्ये भगवान शिवचे सर्वात पवित्र निवासस्थान या mahakaleshwar मंदिराला मानले जाते. हे मंदिर मध्य प्रदेशमध्ये उज्जैन येथे आहे आणि रुद्रसागर तलावाच्या बाजूला हे मंदिर आहे. शिवलिंगचे देवदेव भगवान शिव हे स्वयंभू आहे असे समजले जाते आणि या मंदिरामध्ये जे शिवलिंग आहे हे सुद्धा स्वयंभू आहे. मित्र, उज्जैनचे जे mahakaleshwar आहे या मंदिराचा एक वेगळाच इतिहास आहे. हे मंदिर कधी स्थापन झालं, या मंदिराला कोणी बनवलं याची नोंद कुठेच तुम्हाला मिळणार नाही, परंतु इतिहास आणि विकिपीडियाचं जे पेज आहे त्याच्यानुसार हे मंदिर पंचेचाळीसशे वर्षाआधीचं आहे आणि इथलं जे शिवलिंग आहे हे स्वयंभू आहे. स्वयंभू म्हणजे काय, ज्यांचं जे स्वतः निर्माण झालेलं आहे म्हणजे स्वयंभू, आणि इथलं जे शिवलिंग आहे हे स्वयंभू आहे. परंतु मित्र, या मंदिरावर वारंवार मुघल आणि जे अदर जे आक्रमणकारी होते त्यांनी या मंदिरावर खूप जास्त आक्रमण करून या मंदिराची लूटमार केली आहे. परंतु इथे यवन शासन होतं आणि यवन शासनामध्ये हर वेळेस या मंदिराचं सुशोभनीकरणाचं काम होत होतं आणि जे जुनं मंदिर आहे तेच मंदिर आत्ताही ते हयात आहे आणि तुम्ही आत्तासुद्धा जर गेले तरी तुम्हाला जे जुनं मंदिर. मित्रो, जर तुम्हाला बारा ज्योतिर्लिंगांचे दर्शन करायचे असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी लवकरच होऊ शकते तुमच्यासाठी बारा ज्योतिर्लिंगचे दर्शन करेल. कारण उज्जैनला जर गेले असेल तुम्ही तर उज्जैनपासून फक्त एकशे त्रेचाळीस किलोमीटर दूर ओंकारेश्वरचं सुद्धा ज्योतिर्लिंग आहे आणि ते सुद्धा बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. तर जर तुम्हाला संपूर्ण म्हणजे मुख्य बारा ज्योतिर्लिंग आहे आणि त्या बाराही ज्योतिर्लिंगाचे दर्शन करायचे असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मी एक वेगळी सिरीज चालू करेल बारा ज्योतिर्लिंग नावाने आणि त्यामध्ये आपण भगवान शिवचे संपूर्ण बारा ज्योतिर्लिंगचे दर्शन करूया. महाकालाच्या दर्शनाच्या आधी आपण जाऊया भारत मातेच्या दर्शनाला. हो मित्र, उज्जैनच्या मंदिरामध्ये भारत माता मंदिर आहे आणि खूप सुंदर असे भारत मातेचं मंदिर आहे. तुम्ही बघू शकता भारत माता मंदिरासमोरच असा भारताचा अखंड हिंदू राष्ट्र ज्याला आपण म्हणू शकतो त्याचा नकाशा आहे आणि आतमध्ये शिरल्यानंतर तुम्हाला भारत माता यांची मूर्ती मिळून जाईल. तर मित्र, इथे गेल्यानंतर महाकालेश्वरचं दर्शन केल्यानंतर किंवा त्यांच्या दर्शनाआधीसुद्धा तुम्ही महा या भारत मातेच्या मंदिरमध्ये जाऊन व्हिजिट करू शकता. खूप सुंदर असं मंदिर आहे आणि जिथे भारत माताचं एक मूर्ती बनवण्यात आलेली आहे, खूप सुंदर असं आहे. आणि कमेंटमध्ये भारत माता की जय कमेंट मात्र नक्की करा. तर आता घेऊया आपण महाकाल बाबांचे दर्शन. तर कमेंटमध्ये जय श्री महाकाल कमेंट करणे मात्र विसरू नका. मित्रो, महाकाल महाराजांचं दर्शन घ्यायच्या आधी तुम्हाला मी एक कुंड दाखवून देतो. या कुंडाचं नाव आहे कोटी तीर्थ कुंड. तुम्हाला हे कुंड आता पाहायला मिळणार नाही कारण इथे जाण्यासाठी आता बंदी करण्यात आलेली आहे.
कारण हे कुंड खूप प्राचीन आहे आणि याच कुंडाच्या पाण्याने महाकाल बाबांचं जे आहे रोज अभिषेक केला जातो. जर तुम्हाला जल अभिषेक करायचा असेल, तुमची इच्छा असेल तर ते आता शक्य नाही, कारण जे शिवलिंग आहे ते खूप जुनं आहे आणि त्याची झीज होते, म्हणून जल अभिषेकवर आता कुठ इथे बंदी करण्यात आलेली आहे उज्जैनला. मित्रो, जी पालखी तुम्हाला आता स्क्रीनवर दिसत आहे या पालखीमध्ये बसून श्रावण आणि शिवरात्रीमध्ये जे आपल्या उज्जैनचे महाकाल बाबा आहे त्यांचं पूर्ण वारी काढल्या जाते आणि पूर्ण उज्जैनमध्ये त्यांची जी आहे पालखी फिरवल्या जाते. आता आपण आलेलो आहे मित्र मंदिराच्या गर्भाशयामध्ये. तुम्हाला असं साक्षात तर आता दर्शन घेता येणार नाही, व्ही आय पी जरी तिकीट काढली तुम्ही तरी तुम्हाला डायरेक्ट शिवलिंगला हात लावता येणार नाही, परंतु एक मंदिराच्या समोरच खूप मोठी एल सी डी लावलेली आहे, त्यामध्ये तुम्हाला महाकालेश्वरचे दर्शन होणार. कमेंटमध्ये जय श्री महाकाल कमेंट करणे विसरू नका. आणि मी तुम्हाला शिवलिंगसुद्धा दाखवणार आहे याच व्हिडिओमध्ये. थोडंसं समोर आहे कारण मी जेव्हा भस्म आरतीला गेलो होतो ती तेव्हाची क्लिप आहे. या आता तर ती तुम्हाला दिसून थोडंसं कठीण आहे कारण खूप जास्त गर्दी होती. आणि तर मित्रो आता आपण करूया उज्जैनच्या महाकालेश्वर बाबाची भस्म आरती. आणि मित्रो भस्म आरतीमध्ये फक्त शंभर लोकांनाच जे सौभाग्य मिळते असं भस्म आरतीमध्ये हजर राहण्याचं, आणि त्यासाठी लोक रात्री बारा वाजतापासून कोणी कोणी सात ते आठ वाजतापासूनच लाईनमध्ये लागलेले असतात.
जय श्री महाकाल, जय श्री महाकाल. महाकालेश्वरची भस्म आरती झाल्यानंतर मित्र तुम्हाला आता सांगून देतो, जी भस्म आरती होते त्यामध्ये स्मशान घाटातली जे राखडी वापर केला जात नाही, जे गाईचे जे गवरे असते त्याच्याच राखडीचा जे आहे उपयोग करून महाकालेश्वरच्या बाबाची जे आहे इथे आरती केली जाते. आणि मित्र तुम्हाला माहिती आहे का, महाकालेश्वरचं दर्शन जर तुम्ही केलं आणि कालभैरवचं दर्शन नाही केलं तर तुमचं दर्शन पूर्ण मानलं जात नाही. म्हणून महाकालेश्वरचं दर्शन केल्यानंतर तिथूनच पाच ते सहा किलोमीटर दूर कालभैरव मंदिर आहे, तर तुम्हाला कालभैरव मंदिराचंही दर्शन घ्यायला जायचं आहे. आता आपण आलेलो कालभैरवचं दर्शन घ्यायला आणि या मंदिरामध्ये तुमचं दीड ते दोन तासामध्येच दर्शन होईल. आणि तुम्ही बघू शकता खूप जास्त प्रमाणात इथे गर्दी होती. आणि कालभैरवचं दर्शन झाल्यानंतर मित्रो का इथे अनेक काली मातेचं सुद्धा मंदिर आहे, त्याचे सुद्धा आपण दर्शन करूया. मित्रो खूप लोक भैरव बाबाला जे आहे ना दारू विस्की वगैरे जे असते ना त्यांच्या बॉटला चढवत होते आणि असं मानतात की दारू जी आहे इथे जे आहे प्रसाद सारखी असते म्हणून, ठीक आहे. तर <laughs> यवतमाळकर तर खुश खूप खुश असेल तिथे जाण्यासाठी. त्यानंतर मित्र आपण आलेलो गडकालिका. गडकालिका मित्र असं म्हटलं जातं की काली मातेचं जे शक्तिपीठ आहे त्यापैकी एक आहे आणि खूप सुंदर मंदिर आहे. की जर तुम्ही इथे उज्जैनला जर गेले तर mahakaleshwar आणि कालभैरवचं दर्शन झाल्यानंतर तुम्हाला एक ते दीड किलोमीटरवरच हे जे गडकालिकाचं मंदिर भेटून जाईल आणि तुम्हाला इथे जायला पाहिजे, कारण खूप सुंदर असं हे मंदिर आहे आणि इथे पॉवरफुल एनर्जी तुम्हाला नक्कीच फील होईल, कारण हे काली मातेचं मंदिर आहे. आणि मित्र हो तुम्ही बघू शकता इथे सुद्धा म्हणजे जास्त प्रमाणात तर गर्दी नव्हती, कारण खूप कमी लोकांना या मंदिराबद्दल माहिती आहे. पण मी रिकमेंड करेल जर उज्जैनला जर गेले तर गडकालिकेचं दर्शन घेऊनच घ्या. सोबतच मित्र तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लवकरच मी जे बारा ज्योतिर्लिंगांची जे व्हिडिओज बनवण्याबद्दल विचार करेल, जर या व्हिडिओवर मला चांगला रिस्पॉन्स दिसला तर मी लवकरात लवकर सर्व ज्योतिर्लिंग फिरून त्यांचे व्हिडिओज बनवीन आणि तिथे कसं जायचं, कसं खायचं, कुठे राहायचं याची सर्व माहिती काढून त्याचे लवकरच या चॅनलवर व्हिडिओज अपलोड करणार आहे. म्हणून व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला ऑलवर सेट करून ठेवा, कारण यवतमाळचे नाही तर यवतमाळचेच नाही तर आणखी संपूर्ण व्हिडिओज जे आपल्या भारतातील सुद्धा व्हिडिओज मी तुमच्यासाठी या चॅनलवर आणणार आहे. म्हणून व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला हिट करा. सोबतच जय श्री महाकाल कमेंट करा.